खरीप पिक विमा 2024-25चा जमा, आणखीन शेतकऱ्यांना 43 कोटी रुपये नुकसान भरपाई. होय, कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना 43 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूरसुद्धा करण्यात आलेली आहे. ही अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. या ठिकाणी तालुका आपण पाहू शकता बुलढाणा, त्याच्यानंतर तालुका चिखली आहे. शेतकऱ्यांची संख्यासुद्धा आपण पाहू शकता. एकूण मंजूर नुकसान भरपाई किती मंजूर झालेली आहे आणि यापूर्वी वाटप नुकसान भरपाई जी आहे शेतकऱ्याची संख्या दिलेली आहे. आता माहे सप्टेंबर 2025मध्ये शेतकऱ्यांना आता 43 कोटी 82 लक्ष रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2024 आणि 25 अंतर्गत चिखली विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांना आता मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तब्बल या ठिकाणी नुकसान भरपाई जी आहे 43 कोटी 82 लक्ष रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.